गेल्या 10 वर्षापेक्षा जास्त काळ AIMIMच्या आक्रमक नेते म्हणून ओळखले जाणारे मोहसिन मैंदर्गीकर यांचा पक्ष सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश करून पद घेणे हे निश्चितच महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर AIMIM ला मोठा धक्का आहे. गेल्या 10 वर्षाहून जास्त मैंदर्गीकर हे AIMIM चे युवक अध्यक्ष म्हणून शहरात सक्रिय होते. मोर्चे, आंदोलने, युवक आणि अल्पसंख्याकांच्या मुद्द्यावर प्रशासनाला घेरणे हे त्यांचे खास वैशिष्ट्य होतं. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे ते सतत चर्चेतही राहिले. विधानसभेची निवडणूक स्वतंत्रपणे लढवली, यश मिळाले नाही तरी शहरात त्यांची चर्चा गल्लीबोळात रंगली. हे दाखवते की त्यांच्याकडे लोकांशी जोडले जाणारे सामर्थ्य आहे. गटबाजी, धोरणांचे अंमल न होणे आणि वरिष्ठ नेत्यांच्या टिप्पणीमुळे ते नाराज होते. हे अनेक नेत्यांसारखेच आहे जे अंतर्गत कलहामुळे पक्ष सोडतात. AIMIM साठी हे नुकसान तर आहेच, कारण सोलापूर सारख्या शहरात ते अल्पसंख्याक मते एकत्र करत असतात. मैंद्रीकरांच्या आंदोलक शैलीमुळे पक्षाची दृढ मान्यता वाढली होती. आता त्याचा अभाव पक्षाला जाणवेल. माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या शिफारशीनुसार सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक युवक अध्यक्षपदी आता निवड करण्यात आली आहे. हे पद त्यांचा अनुभवाला साजेसे आहे आणि काँग्रेसला अल्पसंख्याक मतदारापर्यंत पोहोचण्यास मदत करेल. काँग्रेसला असा धडाकेबाज नेता मिळाला आहे जो मुद्द्यावर आक्रमक राहू शकतो. सोलापूरमध्ये AIMIMच्या मतांचा एक भाग काँग्रेसकडे वळू शकतो, विशेषतः महापालिका निवडणुकीत. राजकारणापासून अलिप्त राहिल्यानंतर हा पुनरागमन आहे. काँग्रेसची रचना AIMIM पेक्षा मोठी, त्यांना अधिक व्यासपीठ मिळेल. आता AIMIM पक्षासाठी आत्मप्रश्नाची वेळ आली असून आपण कुठे चुकलो हा प्रश्न ते घेतीलच. सोलापूरमध्ये AIMIM ची ताकद आंदोलनावर अवलंबून आहे. काँग्रेससाठी अल्पसंख्याक विभाग मजबूत होईल, पण मैंदर्गीकरांची जादू चालेल का? त्यांची आंदोलक शैली काँग्रेसच्या शिस्तबद्ध रचनेत बसेल का? हेही पाहणे आता महत्वाचं ठरणार आहे. स्थानिक मुद्दे जसे युवक रोजगार, प्रशासकीय भ्रष्टाचार यावर मैंदर्गीकरांचा प्रभाव पडेल. जर मैंदर्गीकरांच्या काँग्रेसमध्ये पूर्ण मोकळीक मिळाली तर ते पुन्हा शहरात गाजतील. आता मोहसिन मैंदर्गीकर कशा पद्धतीने या पदाला न्याय देतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.